आर एस एस भाजपला संविधानात आस्था नाही. संविधानानुसार राष्ट्रपती हा सर्वोच्च आहे, परंतु आमच्यापेक्षा कोणी श्रेष्ठ नाही अशी मनुवादी व्यवस्था आर एस एसला आणू पाहत आहे. त्यांचे संविधान विरोधी कृत्य सुरूच आहे. त्यामुळे या व्यवस्थेला संविधानाच्या चौकटीत आणण्याची गरज असून आर एस एसशी दोन हात करायला तयार असाल तरच युती करू, याचा पुनरुच्चार ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांनी बुलढाणा येथील जाहीर सभेत केला आहे. बुलढाणा येथील I T I समोरील प्रांगणावर वंचित बहुजन आघाडीची वीस फेब्रुवारीला सत्ता संपादन सभा संपन्न झाली. एमआयचे प्रमुख बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी काही कारणास्तव उपस्थित राहू शकले नाहीत, परंतु इतर सर्व नेते मंडळी या सभेला मोठ्या संख्येने उपस्थित होते. तब्बल दोन तास उशिरा सुरू झालेल्या सभेत डझनाभरपेक्षा अधिक नेत्यांची भाषणं देखील झाली. प्रमुख मार्गदर्शन करताना भारिप नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी पुलवामा हल्ल्याला घेऊन मोदी सरकारवर टीका केली. या सरकारला कसं वागावं, काय करावं याची जाणीव नसल्याचं त्यांनी म्हटलं. इतर देशांप्रमाणे कणखर भूमिका घेण्यास मोदी कचरत असल्याचंही ते म्हणाले. जिल्हाध्यक्ष विष्णू उबाळे यांनी प्रास्ताविकेतून ॲडव्होकेट आंबेडकर यांनी बहुजनांचा नवा इतिहास रचल्याचं सांगितलं. यावेळी विविध मान्यवरांनी आपले विचार व्यक्त केले. मैदानावर मोठी गर्दी जमली होती.
जाता है और हाथ पैर बांध के जानवरों की तरह पीटा जाता है. मुसलमानों का आपको मालूम है कि किस तरह मॉब लिंचिंग की जाती है गाय के. वो मुद्दा लेकर बरसों से चला जा रहा है कि ये मुद्दा कब से शुरू हुआ, कहाँ शुरू हुआ और कैसे शुरू हुआ, ये आप गौर से सुनिएगा. क्षेत्र में आता है, जब हिंदुस्तान आजाद हुआ था तो कश्मीर जो है आजाद राज्य था, उसका विलय हिंदुस्तान.
अकोल्यामध्ये जे राजकारण केलं, सत्तेमध्ये सर्व बहुजनांना न्याय दिला. पाचशे पंचवीस पदापैकी पाचशे पदे ही बहुजनांच्या वाट्यावर सत्तेची दिली. असा एकमेव महाराष्ट्रातला नेता म्हणजे आमचे साहेब श्रद्धेय बाळासाहेब आहेत. या मंचावर विविध जातीचे, जमातीचे, धर्माचे बहुजन वंचित सर्व लोक उपस्थित आहे. माझा
महाराष्ट्र के दलित लोगों का मैं शुक्रगुजार हूँ कि जिन्होंने मेरे कायद नकीब मिल्लत अलहाज बैरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहब को एक नवा किताब दिया, जिसको संविधान रक्षक का किताब दिया. मैं महाराष्ट्र के और इस देश के दलितों का शुक्रगुजार हूँ कि जिसने।
अच्छे दिन आएंगे, अच्छे दिन आने वाले हैं. वेगवेगळ्या भूलथापा, वेगवेगळे आमिष, वेगवेगळी प्रलोभन देऊन दोन हजार चौदा मध्ये.
उनकी मौजूदगी की खुशी में मैं चार शेर की पंक्तियां यहाँ पर समर्पित करना चाहती हूँ. नाकामियों के बाद भी हिम्मत वही रही, नाकामियों के बाद भी हिम्मत वही रही, उलझन तमाम होकर भी शोहरत वही रही, मैं सर झुकाकर चलने लगा शहर में मगर, मैं सर झुकाकर शहर में चलने लगा मगर, मेरे मुखालिफीन में दहशत वही रही। शायद ये नेकियां हैं मेरी कि हर जगह, शायद ये नेकियां हैं मेरी।
एक खडकूचा कुठल्याच प्रकारचं या जिल्ह्यामध्ये आणि या विदर्भामध्ये कुठं कोणाचं काही देणं घेणं नाही. एक रुपया कोणाकडून द्यायचा असेल तर चार जोडे कोणी मला मारा तरी मी त्या ठिकाणी तुम्हाला उत्तर देईन, अशी परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण करून ठेवली. आणि म्हणून साहेबांनी सांगितलं की तुला लढायचं आहे. दोन दिवस विचार केला, जे काही वैभव आहे ते साहेबांमुळे आहे. साहेबांनी त्या ठिकाणी उमेदवारी जाहीर केली.
नाही असं नाही, पण याच काँग्रेसवाल्यांना ज्या संविधानाबद्दल आस्था नाही, ती काँग्रेस आमच्याकडून अपेक्षा बाळगते की त्यांच्याबरोबर युती करावी, अजिबात नाही. आर एस एस बरोबर दोन हात करायला तुम्ही तयार असाल तर आम्ही युती करू, अन्यथा आम्ही करणार नाही. शहीद झाले, पण सरकारने अजून असताना हे जाहीर केलं नाही की या सीआरपीच्या जवानांना शहीदांचा दर्जा मिळणार की नाही. हा निर्णय घेण्याला मुख्यमंत्र्याकडे वेळ नाही, त्याच्याच बरोबर पंतप्रधानाकडे वेळ नाही. इलेक्शनच्या प्रचाराला उपस्थित राहत आहेत, उद्घाटन करतायत आणि त्याच्यावर म्हणजे या सरकारला आपण कसं वागलं पाहिजे, काय केलं पाहिजे याची जाणीव नाही. आग्राची कॉन्फरन्स झाली आणि पाकिस्तानला पैशाचा ओघ लागला, आर्थिक कोंडीतून पाकिस्तान निसटला, आर्थिक कोंडीतून निसटला. उद्याचा असणारं युद्ध झालं, पाकिस्तान स्वतःहून आपल्या इथं बॉम्ब फोडेल आणि म्हणेल की इथला असणारा सिव्हिलियन कॅज्युअलिटी झाली, आता असणारा या लोकांना मदत करण्यासाठी मदत द्या तरच इथल्या लोकांना वाचवू शकतो.
या सरकारला युद्ध करायचं असेल इलेक्शनच्या अगोदर तर त्याचं सुद्धा विचारपूर्वक झालं पाहिजे, एवढंच माझं मत आहे. यातले ते तज्ञ आहेत, त्यांना असताना विचारलं पाहिजे, त्यांचं मतही लक्षात घेतलं पाहिजे. नाही तर पायाखालची जमीन सरकलेली आहे, पायाखालची जमीन सरकलेली आहे. ही सरकलेली जमीन सावरण्यासाठी, सरकलेली जमीन सावरण्यासाठी पक्षाला आणि या सरकारला सत्तेवर येण्यासाठी युद्ध करू नका, एवढंच फक्त माझं सांगणं.